आधी मला वाटायचं की जुई किती कमी बोलते, किती गप्प आहे. आता मला वाटतं की कधी गप्प बसेल, किती बोलते. तिसऱ्या दिवशी माझी बायको आली माझ्याजवळ, म्हणे, ए अर्जुन सुभेदार नाही आहेस तू, अमित आहेस, गप्प बस. अर्जुन सुभेदारला आता आत्मसात केलंय असं मी म्हणू शकेन. पाचशे भाग पूर्ण झाले, पाचशे भागाचा टप्पा आम्ही क्रॉस केलाय. उद्या म्हणजे उद्या पाचशे एक होतील. सो एक शगुन आहे. खूप बरं वाटतं ॲक्च्युली, पाचशे भाग झाले पूर्ण. आणि कसे झाले ते मला अजूनही कळत नाही. मला मला अजूनही असं वाटतं की आत्ताच कुठे शोची सुरुवात केली होती आम्ही, आत्ताच पहिला एपिसोड शूट करत होतो आम्ही फिल्म सिटी मंदिरात, आणि आता आम्ही पाचशे भाग पूर्ण झाले. हे फक्त लोकांचे प्रेम आहे. त्यांनी जे ठरलं तर मगच्या प्रत्येक कॅरेक्टरला आपलंसं करून घेतलंय, आपलं आपल्या घरातला एक सदस्य म्हणून त्यांना मानून घेतलंय, त्यामुळेच हे झालंय. सो तुम्हाला सर्व प्रेक्षकांचे खूप खूप आभार. प्रेक्षकांच्या प्रेमाचं क्रेडिट मी प्रेक्षकांनाच देईन, अजून कोणाला देऊ शकत नाही मी, कारण त्यांनी जे आपलंसं करून घेतलंय त्यांचं श्रेय मी अजून कोणाला देईन, देवाला देईन फार फार तर. तू इतकी हिंमत दिलीस आम्हाला, एक चांगली टीम दिलीस आणि इतके छान लोक आहेत आजूबाजूला जे इतकं छान आणि प्रामाणिकपणे कामं करतात आणि मन लावून काम करतात, म्हणून कदाचित ही मालिका इतकी लोकप्रिय आहे. जास्त फरक नाही, अजूनही मी तितकाच घाबरतो पहिला सीन देताना, सकाळी आल्यावरती पहिला टेक देताना. पण एक आहे की तेव्हा जो अमित भानुशाली होता आणि आत्ताच्या अमित भानुशालीमध्ये एक फ्लुअन्सी आली आहे. पहिल्या एपिसोडमध्ये अर्जुन सुभेदार जो होता आणि आत्ताचा जो अर्जुन सुभेदार आहे, अर्जुन सुभेदारला आता आत्मसात केलंय असं मी म्हणू शकेन अमित भानुशालीला. एक मजेदार किस्सा तुम्हाला किस्सा तुम्हाला सांगतो की मध्येच आत्ताच एक असा किस्सा झाला घरी माझ्या, की मी रागावलो घरी, काहीतरी घडलं होतं माझ्या, मला आठवत नाही नेमकं काय घडलं होतं. मी रागवलो आणि एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस मी रागात होतो घरात. हे हे का चाललंय, हे चुकीचं आहे. तिसऱ्या दिवशी माझी बायको आली माझ्याजवळ, म्हणे, ए अर्जुन सुभेदार नाही आहेस तू, अमित आहेस, गप्प बस. हो रे, विसरलो मी, अमित आहे, थांब बसतो. I think हा एक मोठा डिफरन्स आहे फर्स्ट एपिसोड आतापर्यंतच, की अर्जुन सुभेदार जगत आलोय मी आता.
कुठे ना कुठे तुझ्या बायकोचा देखील तेवढाच सपोर्ट राहिलाय, पुढे फॅमिलीचा तसा सपोर्ट राहिलाय, त्याच्याबद्दल काय सांगशील?
विदाउट फॅमिली सपोर्ट कधीच कुठ कुठली गोष्ट होऊ शकत नाही. सो माझे माझी वाईफ, माझी आई, माझा मुलगा, सगळ्यांचा इतका सपोर्ट आहे, इतका पाठिंबा आहे मला की मी नो आरामात शूट करू शकतोय. नाहीतर मला नेहमी एक टेन्शन असतं डोक्यामध्ये, भीती असते की मुलगा तिथे एकटा आहे, आई माझी एकटी असेल, ती कसं हँडल करेल माझ्या मुलाला, ती स्वतः ऑफिसमधून लवकर येते, ती हँडल करते. सो कोणी मला प्रेशर देत नाही इथे. सो ती एक खरंच खूप मोठी गोष्ट आहे फॅमिलीच्या बाजूने पण. त्यांच्याशिवाय कदाचित मी ॲक्टरही झालो नसतो.
आजच्या सेलिब्रेशनमध्ये जुईला मिस केलं का?
खरंच खूप मिस केलं, कारण ती असती तर ती जरा जास्त गप्प बसली असती.
<laughs> जास्त बडबडली असती म्हणजे.
<laughs> हो, आधी मला वाटायचं की जुई किती कमी बोलते, किती गप्प. आता मला वाटतं की कधी गप्प बसेल, किती बोलते.
क्या बात आहे. कुठेतरी नाटकाला मिस करतोयस, गुजराती नाटक आणि एकंदरीत नाटकाला?
हो, कारण माझं माझी स्कूलिंग नाटकापासूनच झाली आहे. आधी मी इंजिनियर झालो, त्यानंतर मी डिप्लोमा इन थिएटर्स केलं माझं एक वर्षाचं. जवळपास पस्तीस प्ले केले तिथे पाच भाषेत. थिएटरची जी मजा आहे, जो वाईब आहे, जी एक एनर्जी थिएटरमधून आपल्याला मिळते, ती कम्प्लीट वेगळीच आहे. मी प्रत्येक मी प्रत्येकाला सांगतो की theatre, serial, films, web series, ads हे मीडियम्स ते वेगळे आहेत आणि त्या प्रत्येक माध्यमाचा जो आहे तो आनंद वेगळाच आहे. सो तुम्ही कुठल्याही गोष्टीला एकाशी कम्पेअर कधीच करू शकणार नाही. हेच सांगेन, तुमचं प्रेम, तुमची आपुलकी, तुमची माया अशीच राहू द्या. पाचशे भागांचा टप्पा आम्ही पार केलाय. पाचशेच्या पुढे मला जास्त काही अपेक्षा नाहीये. पाचशेच्या पुढे फक्त एक अजून एक शून्य ऍड झाला ना तर मजा येईल, पाच हजार होतील. ते तुमचं प्रेम असेल तर होऊनच जातील. So thank you so much for each and everything. Arjun Subhedar आलाय जो इंग्लिशमध्ये बोलतो. अँड असंच प्रेम, तुमचं प्रेम असंच राहू द्या, तुमचा आशीर्वाद आमच्यावरती असेच राहू द्या आणि बघत राहा आमची मालिका ठरलं तर मग स्टार प्रवाह.